ओम श्री वैभवलक्ष्मी माता की जय. ओम जय श्री महालक्ष्मी माता की जय. नमस्कार मंडळी, तर वैभवलक्ष्मीची व्रताची कथा आपण आज लाईव्ह ऐकणार आहे. तर कालच्या लाईव्हमध्ये आपण गुरुवारची कहाणी ऐकलेली आहे आणि आज आपण वैभवलक्ष्मीची कहाणी ऐकणार आहे. तर या वैभवलक्ष्मीमुळे आपल्या मनोकामना, इच्छा ज्या असतील चांगल्या त्या पूर्ण होतात. फक्त हे व्रत जे आहे ते मनापासून केलं ना तर खरंच आपल्या चांगल्या इच्छा पूर्ण होतात. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा शुक्रवार. तर आज इथं आजपासून मी वैभवलक्ष्मी व्रताला सुरुवात केलेली आहे. तर आज आपण आता इथं वैभवलक्ष्मी व्रताची कहाणी ऐकणार आहोत. त्यासाठी इथं मन लावून कहाणी ऐकायची आहे प्रेक्षकांनी. ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदया. ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदया. तर आज कहाणी वाचतानाचा वेळ जो आहे तर इकडे बघा, इथं पुस्तक तुम्हाला कुठल्याही मार्केटमध्ये अवेलेबल आहे, कुठेही भेटेल तुम्हाला दुकानात तुम्ही गेलात तर. तर हे श्री वैभवलक्ष्मी मातेचं उपवासाचं पुस्तक आहे. हे कुठल्याही शुक्रवारपासून उपवास 11 किंवा 21 शुक्रवार उपवास करायचा आणि त्याचं उद्यापन करायचं. तर ह्याचं फळ खूप छान आहे, याचा खूप मोठा अनुभव आहे. तर इथं आहे महालक्ष्मी देवीची फोटो आणि इकडं आहे श्री महालक्ष्मी यंत्र. तर एक पुस्तक, दोन पुस्तक घ्यायचे पूजा करताना. एक पुस्तक जे आहे ते पाटावरती मी इथं यंत्र जे आहे ते यंत्रावरती पूजा केलेली आहे, त्या यंत्राची पूजा केलेली आहे हळद कुंकू लाल फुले वाहून. आणि वाटीमध्ये सुद्धा एक एक रुपयाचं नाणे घालून इथं आपण पूजा केलेली आहे. तर आता पूजा तर बघितली तुम्ही, आता इथं कथा कशी वाचायची तर इथे जे फोटो दिलेले आहे ते फोटोंचे नावं घ्यायचे, इथं जे वाक्य दिलेलं आहे ते सगळं वाचायचं आणि हे फोटो आपल्या डोळ्याला लावायचे. तर ओम जय श्री वीरलक्ष्मी माता, तू सत्यवतीचे जसे कल्याण केले तसे आम्हा सर्वांचे कर. ओम जय श्री गजलक्ष्मी माता, तू सत्यवतीचे जसे कल्याण केले तसे आम्हा सर्वांचे कर.
ओम जय श्री धनलक्ष्मी माता, सत्यवतीचे जसे कल्याण केले तसे आम्हा सर्वांचे कर. ओम जय श्री आदिलक्ष्मी माता, तू सत्यवतीचे जसे कल्याण केले तसे आम्हा सर्वांचे कर. ओम जय श्री ऐश्वर्यलक्ष्मी माता, तू सत्यवतीचे जसे कल्याण केले तसे आम्हा सर्वांचे कर. ओम जय श्री संतान लक्ष्मी माता, तू सत्यवतीचे जसे कल्याण केले तसे आम्हा सर्वांचे कर. ओम जय श्री विजयालक्ष्मी माता, तू सत्यवतीचे जसे कल्याण केले तसे आम्हा सर्वांचे कर. इथं संपूर्ण व्रताचे नियम दिलेले आहेत वैभवलक्ष्मी मातेचे. किती वेळा करावे, कसे करावे, काय करावे, कसं उद्यापन करावं, हे सगळं या पुस्तकामध्ये तुम्हाला दिलेलं आहे. तर पूजेची मांडणी कशी करावी, व्रताचं साहित्य काय, हे सगळं पुस्तकामध्ये इथं दिलेलं आहे. तर पूजा करण्याच्या अगोदर हे लक्ष्मी मातेचं स्तवन पण श्लोक असतं ते ते म्हणायचं. स्तवन, मातेचं स्तवन. या रक्तांबुजा वासिनी विलासिनी चंडाशू तेजस्विनी या रक्तांबर रुधिरा हरिसखी या स्त्री मनोउल्लासिनी या रत्नकर्मंथना प्रकटिता विष्णू स्वया गोहिणी सामा पातुन मनोरमा भगवती लक्ष्मीची पद्मावती, भगवती लक्ष्मीची पद्मावती, भगवती लक्ष्मीची पद्मावती. तर इथं त्याचा अर्थसुद्धा दिलेला आहे खाली. नमो देवे महादेवे शिवाय सततम नमम नमम प्रकृते भद्राय नियता प्रतास्मतम नियता प्रतास्मतम नियता प्रतास्मतम. तर मंडळी, इथं आपण पुस्तक वाचायला सुरुवात करूया. जय श्री वैभवलक्ष्मी माता की जय. एक आटपाट नगरामध्ये लाखो लोक राहत असत. आपल्या शेजाऱ्यासोबत प्रत्येकाचे संबंध जवळचे आणि प्रेमाचे होते. एकमेकांचे बसणे उठणे एकत्र होते. या नगरामध्ये सर्व लोक आपापल्या कामात गर्क झालेले असत. परंतु अलीकडे देवाचे नामस्मरण, भजन, कीर्तन, प्रवचन, देवदर्शन, परोपकार, दया, माया सेवा इत्यादी चांगल्या बाबी वरचेवर कमी होऊ लागलेल्या. दुराचार वाढला गेला. नगरामध्ये चोरी, दरोडा, जुगार, रेस, सट्टा, मद्यपान, अभक्ष भक्षण, व्यभिचार इत्यादींचा सुरुवात झाली. अर्थात प्रत्येक माणूस दुराचारी नव्हता. नगरामध्ये काही चांगले माणसेही होती. नगरामध्ये चांगल्या लोकांमध्ये सीमंतीने आणि तिच्या पतीने संसार सुखी मानला जात असे. सीमंतीचा आणि तिच्या पतीचा संसार सुखी मानला जात असे. सीमंतीने आणि तिच्या पती दोघे धार्मिक सत्वृत्त होते. दोघे पतीपत्नी शांत, सुखी, समाधानी आणि संतुष्ट होते. सीमंतीचा संसार सुखाचा चालला असताना तिच्या नशिबात लिहिलेले चुकणार नव्हते. भाग्यात जे काही असेल त्याचा भोग भोगलाच पाहिजे. आपल्याला भाग्यानुसार दैव एखाद्याला क्षणात राजा बनवतो, तसेच रंकसुद्धा बनवतो. सीमंतिनीच्या पतीला गतजन्मातील काही पापकृत्याची फळे भोगायची होती. त्यामुळे तो वाईट दुर्जन मित्राची संगत धरू लागला. आपण एका रात्रीत करोडपती व्हावे असे त्याला वाटू लागले. तो हळूहळू नको त्या व्यवसायात पडू लागला.
पडला. करोडपती होण्याऐवजी तो भिक्षापती बनला. रस्त्यात भीक मागण्याची पाळी त्याच्यावर आली. नगरामध्ये अफू, चरस, गांजा, दारू, जुगार, सट्टा होतं. पण सर्व वाईट सवयींना सीमंतिनीचा पती बळी पडला. वाईट मित्राच्या संगतीने सट्टा जुगार खेळू लागला. जवळ असणारी सर्व संपत्ती तसेच सीमंतिनीचे दागिने सुद्धा गहाण ठेवले. सीमंतिनी ही संस्कारी, सुशील आणि सेवाभावी स्त्री होती. तिला आपल्या पतीच्या वागणुकीबद्दल खूपच वाईट वाटत होते. परंतु हे सगळे हाल सहन करताना तिने परमेश्वरावर श्रद्धा आणि विश्वास ठेवला होता. प्रत्येकाच्या जीवनामध्ये ऊन सावलीचा खेळ तसेच येतच असतो. दुःखानंतर सुख येते असते असा परमेश्वरावर विश्वास ठेवून ती ईश्वरभक्ती करीत होती. हाल अपेष्टा, दारू, दुःख, दारिद्र्य सहन करत असतानाही ती ईश्वराची भक्ती करीत होती. अशातच एके दिवशी दुपारी तिच्या घरी एक अतिथी आला. आपल्या दारी आलेल्या अतिथीला पाहून तिला वाटले की माझे घर दारिद्र्य व दुःखाने भरले असताना माझ्या दारी कोण आले असेल बरे? दारी आलेल्या अतिथीचा स्वागत करावे हा संस्कार तिच्यावर बालपणीच झालेला होता. म्हणून ती उठली आणि त्या अतिथीला सामोरी गेली. अतिथी कोण असेल? अतिथी होती एक माता. वय बरेच असेल तरी मातेचा चेहरा तेजाने तळपणारा होता. तिचे डोळे अमृताचा वर्षाव करत होते. चेहऱ्यावरून प्रेम ओसंडून वाहत होते. अशा मातेला पाहताच सीमंतिनीला प्रसन्न वाटले. सीमंतिनी माताजीला ओळखत नव्हती, परंतु मातेला पाहताच सीमंतिनीला मन आनंदाने भरून आले. सीमंतिनीने मातेचे स्वागत केले. तिला घरात नेले. तिला घरातील मोडका पाटावर बसवताना सीमंतिनीच्या मनाला संकोच वाटला होता. माता म्हणाली, काय सीमंतिनी, तू मला ओळखलेस का? सीमंतिनी संकोचली. सीमंतिनी मातेला म्हणाली, माते, तुला पाहून मला खूप आनंद झाला आहे. मन शांत झाले. मी गेल्या काही अनेक दिवसापासून ज्याचा शोध घेत आहे त्या तुम्हीच असाव्यात असे वाटते, पण मला ओळखू येईना. माता हसून म्हणाली, काय सीमंतिनी, तू विसरलीस की काय? लक्ष्मी मातेच्या मंदिरात दर शुक्रवारी भजन होते असते. तेथे मी जाते. लक्ष्मी मातेच्या मंदिरात आपली प्रत्येक शुक्रवारी भेट होत असते. पतीच्या दुराचारी वर्तनामुळे सीमंतिनी खूप दुःखी झाली होती. तिने मातेच्या मंदिरात जाणे बंद केले होते. तिने मातेच्या मंदिरात जाणे बंद केले होते. बाहेरच्या लोकांना तोंड दाखवायची तिला लाज वाटायची. आपण या मातेला केव्हा आणि कोठे पाहिले हे आठवण्याचा ती प्रयत्न करत होती, परंतु तिला काही आठवेना. माता सीमंतिनीला म्हणाली, तू लक्ष्मी मातेच्या मंदिरात अगदी सुंदर असे भजन म्हणत होतीस. अलीकडे तू मला दिसलीच नाहीस, म्हणून तुला शोधत शोधत मी इथे आले. मला वाटलं की तू आजारी वगैरे आहेस की काय, तुझी खुशाली विचारावी म्हणून आले होते. मातेच्या प्रेमळ प्रश्नामुळे सीमंतिनीचे ऊर भरून आले. डोळ्यातून अश्रू तरळले. माता सीमंतिनीच्या जवळ गेली. तिने सीमंतिनीच्या पाठीवरून आपला प्रेमळ हात फिरवला. माता म्हणाली, मुली, सुख दुःख हा ऊन सावलीचा खेळ आहे. असे सुखानंतर दुःख व दुःखानंतर सुख येते. हा धीर सोड येते. तू धीर सोड असं मला वाटतं. तुझ्या दुःखावर उपाय नक्की सापडेल. मातेचे बोलणे ऐकताच सीमंतिनीला थोडे शांत वाटले. ती मातेला म्हणाली, माता, यापूर्वी माझ्या संसारात खूप आनंद आणि सुख होते. माझे पती सुशील आणि सुस्वभावी होते. आम्ही ईश्वर कृपेने खूप श्रीमंत होतो, सुखी समाधानी होतो. दिवसभर ईश्वर भक्ती करत होतो. परंतु आमचे गरीब गरीब नशीब पालथे पडले आणि आमच्यावर देव कोपले. माझे पती वाईट मित्राला लागले, वाईट संगतीला लागले. ते व्यसनात बुडाले. त्यांनी सर्वनाश करून घेतला. आम्ही भिकारी बनलो. कर्माची गती वेगळीच. माता म्हणाली, मुली, सुख दुःख हे एकमेकानंतर येतात. प्रत्येकाच्या कर्माची गती वेगळीच असते. लक्ष्मी माता ही प्रेम, दया, कृपा, करुणा यांचा अवतार आहे. ती भक्ताच्या दुःखाची दया, भक्ताकडे नेहमी दया आणि कृपेच्या भावनेने पाहते. तू मनामध्ये धीर धर, लक्ष्मी मातेचे व्रत कर, म्हणजे तुझे सगळे चांगलं होईल. लक्ष्मी मातेच्या व्रताची गोष्ट ऐकून सीमंतिनीला आनंद झाला. ती म्हणाली, माते, लक्ष्मी मातेचे व्रत कसे करतात ते कृपा करून मला सांग. मला ते व्रत करण्याची मनापासून इच्छा आहे. माता म्हणाली, मुली, या व्रताला व्रतलक्ष्मी व्रत अथवा जय श्री लक्ष्मी माता व्रत, संपूर्ण व्रत, मातेचे संपूर्ण व्रत असे म्हणतात. जे कोणी हे व्रत मनोभावे करेल त्यांच्या सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण होतात. त्याला संपत्ती, संतती प्राप्त, सुख समाधान लाभते. असे म्हणून मातेचे जय श्री संपत्ती, संतती प्राप्त, संपत्ती आणि सुख समाधान लाभते असे म्हणून मातेने जय श्री लक्ष्मी मातेच्या संपूर्ण व्रत सांगायला सुरुवात केली. माता म्हणाली, मुली, जय श्री लक्ष्मी माते संपूर्ण व्रत अगदी सोपे आहे. काही लोक हे व्रत अगदी चुकीच्या पद्धतीने वापरतात, म्हणून त्यांना व्रताचे फळ मिळत नाही. सोन्याच्या दागिन्यांची हळद कुंकू लाल फुले वाहून पूजा पूजा संपली लावले म्हणजे पूजा संपली असे काही लोक चुकीचे सांगतात. व्रत हे नेहमी शास्त्रशुद्ध आणि विधिपूर्वकच करावे लागते, तरच त्याचे फळ मिळते. नुसते सोन्याच्या दागिन्यांना हळद कुंकू लावून व्रत संपले असे असते तर सगळे लोक करोडपती झाले असते. खरे तर सोन्याची दागिन्यांची पूजा विधिपूर्वक केलीच पाहिजे. हे व्रत शुक्रवारी करावे. व्रत करणाऱ्यांनी स्नान करून शुचीभूत व्हावे. स्वच्छ कपडे घालावेत. स्नानानंतर अंथरूण, पदार्थांना झाडू इत्यादींना स्पर्श करू नये. कोणाची निंदा करू नये. जय श्री लक्ष्मी माता सतत जाप करत राहावा. कोणालाही नावे ठेवू नये. खोटे बोलू नये. सूर्य मावळाच्या वेळी दिवाबत्ती करावी. देवापुढे नंदादीप लावावा. हातपाय स्वच्छ, तोंड धुतल्यानंतर एक पाटावर किंवा आसनावर पूर्वेकडे तोंड करूनच बसावे. आपल्या पुढे एक स्वच्छ पाट ठेवावा. त्या पाटावर एक स्वच्छ नवा कोरा रुमाल अंथरावा. रुमालावर तांदळाची छोटीशी रास काढावी. करून राशीच्या तांब्याचा कलश पाणी भरून ठेवावा. त्या कलशावर एका वाटीमध्ये एखादा सोन्याचा दागिना ठेवावा. सोन्याचा दागिना नसेल तर चांदीचा दागिना किंवा वस्तू ठेवावी. तीही नसेल तर 1 रुपयाचे नाणे ठेवावे. नंतर उदबत्तीवर निरांजन लावावे. तुपाचा दिवा लावावा. लक्ष्मीमाता मातेची विविध स्वरूपे आहेत. जय श्री लक्ष्मीमाता श्रीयंत्रानेच प्रसिद्ध होते, प्रसन्न होते. म्हणून श्री लक्ष्मीमातेची संपूर्ण व्रत करताना श्रीयंत्राचे आणि लक्ष्मीमातेच्या विविध स्वरूपातील फोटोचे मनोभावे दर्शन घ्यावे. या पुस्तकात फोटो दिलेले आहेत. नंतर लक्ष्मीचे स्तवन पण श्लोक म्हणून हात जोडून म्हणावे. वाटीतील दागिन्यांची हळद गुलाल फुलवून पूजा करावी. सायंकाळी घरात बनवलेला एखादा गोड पदार्थ प्रसादासाठी ठेवावा. गोड पदार्थ बनवला नसेल तर साखर, खडीसाखर, गूळ चालते. त्यानंतर आरती करावी. आरतीनंतर कमीत कमी 11 वेळा मनापासून जय श्री लक्ष्मीमाता असा जाप करत त्यानंतर आलेल्या भक्तांना प्रसाद वाटावा. प्रेमपूर्वक प्रसाद वाटावा. वाटीतील दागिना अथवा रुपया काढून घ्यावा. कलशातील पाणी तुळशीत घालावे. वापरण्यास आले कलशामधील पाणी तुळशीला घालावे. वापरण्यास आलेले तांदूळ पक्ष्यांना घालावे. अशा प्रकारे शास्त्रशुद्ध पद्धतीने जय श्री लक्ष्मी मातेचे संपूर्ण व्रत केले म्हणजे निश्चितपणे फळ मिळते. या व्रतामुळे सर्व प्रकारची दुःखे आणि हालापेष्टा दूर होतात. भरपूर संपत्ती मिळते. मूल नसणाऱ्यांना मूल होते. सौभाग्यवतीचे स्त्रीचे सौभाग्य अखंड राहते. कुमारिकांच्या इच्छा पूर्ण होतात. मातेचे प्रेमळ बोलणे ऐकून सीमंतिनी खूप खूप खूपच खुश झाली. ती मातेला म्हणाली, हे माते, तू मला सांगितलेले जय श्री लक्ष्मी मातेचे संपूर्ण व्रत मी निश्चितपणे करेन. परंतु हे व्रत किती वेळा करावे? या व्रताचे उद्यापन कसे करावे? कृपा करून मला सांगा. मी ते ऐकण्यास आतुर झाले आहे. माता म्हणाली, हे व्रत अनेक लोक कसेही करतात, ते बरोबर नाही. जय श्री वैभवलक्ष्मी मातेचे संपूर्ण व्रत हे लक्ष्मी मातेचे व्रत आहे. हे व्रत 11 किंवा 21 शुक्रवारी करावे. आपण जेवढ्या शुक्रवारचा संकल्प केला तेवढ्याच शुक्रवारी व्रत करावे. व्रताच्या शेवटच्या शुक्रवारी शास्त्रोक्त पद्धतीने त्याचे उद्यापन करावे. प्रत्येक शुक्रवारी आपण जशी पूजा करतो तशीच पूजा शेवटच्या शुक्रवारी करून नारळ ओवाळावा. उद्यापनाच्या दिवशी शुक्रवारी प्रसाद म्हणून साखर भात किंवा खडीसाखर गोड पदार्थ करावा. नंतर 7 किंवा 11 सुवासिनींना आणि कुमारिकांना हळद कुंकू लाल फुले वाहून पूजा करावी. जय श्री लक्ष्मी मातेच्या संपूर्ण व्रताची कथा प्रत्येकी एक एक पुस्तक भेट म्हणून द्यावे, देऊन प्रसाद द्यावा. त्यानंतर जय श्री लक्ष्मी मातेच्या फोटोला श्रद्धेपूर्वक नमस्कार करून मातेला पुढील प्रार्थना करावी की हे वैभवलक्ष्मी माते, मी मनापासून तुझे व्रत केले आहे, तू आमचे कल्याण कर, माझ्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण कर, गरिबांना संपत्ती दे, निपुत्रिकांना पुत्र दे, सौभाग्यवतीचे सौभाग्य अखंड ठेव रे, कुमारिकांची इच्छा पूर्ण कर. जय श्री लक्ष्मी मातेचे संपूर्ण करणाऱ्या तसेच सर्वांना सुखी ठेव आणि संपन्न कर, अशी प्रार्थना करून लक्ष्मी मातेच्या धनलक्ष्मी स्वरूपाला श्रद्धेपूर्वक नमस्कार करून आशीर्वाद घ्यावा. मातेच्या मुखातून जय श्री लक्ष्मी मातेची संपूर्ण मातेची व्रताची कथा ऐकल्यानंतर सीमंतिनीचे आपले डोळे मिटले आणि मनामध्ये म्हटले, संकल्प केला की मातेच्या सांगितल्याप्रमाणे मी श्री लक्ष्मी मातेचे शास्त्रोक्त पद्धतीने 21 शुक्रवार व्रत आणि यथासांग उद्यापन करेन. मनामध्ये संकल्प करून सीमंतिनीने डोळे उघडले तर तिला समोर माता दिसेना. माता कुठे गेली याचे तिला नवल वाटले. ही माता दुसरी कोणी नव्हती, परंतु ही प्रत्यक्ष लक्ष्मीमाता होती. सीमंतिनीने ही लक्ष्मीमातेची भक्तिभावाने पूजा करीत होती. तिला मार्ग दाखवण्यासाठी लक्ष्मीमाता मातेचे रूप घेऊन लक्ष्मीमातेचे रूप घेऊन घेतले होते आणि ती सीमंतीकडे आली होती. दुसऱ्याच दिवशी शुक्रवार होता. सीमंतिनीने सकाळी लवकर उठून स्नान केले. मनामध्ये म्हटले, जय श्री लक्ष्मीमाता असा जाप श्रद्धेपूर्वक सुरू केला. तिने दिवसभर कोणाविषयी अपशब्द उच्चारला नाही. सूर्यास्तासमयी दिवे लागण झाल्यावर तिने हातपाय स्वच्छ धुतले, तोंड धुतले. सीमंतिनी पूर्वेकडे तोंड करून बसली. घरात कोणताच दागिना शिल्लक नव्हता. तिने घरामध्ये असलेले 1 रुपयाचे नाणे स्वच्छ धुवून ठेवले. समोर पाट ठेवला. लाल रुमाल अंथरला. त्यावर तांदळाची छोटीशी रास केली. त्याच्यावर पाण्याने भरून तांब्याचा कलश ठेवला. या कलशावर 1 रुपयाचे नाणे असणारी वाटी ठेवली. मातेने ज्याप्रमाणे सांगितले होते त्याप्रमाणे तिने जय लक्ष्मी मातेचे व्रत केले. घरात असलेला गुळाचा खडा प्रसाद म्हणून ठेवला. सीमंतिनीने हा प्रसाद तिला दिला. त्या क्षणापासून लक्ष्मीमाते पतीच्या स्वभावात फरक पडला. हा प्रसाद पतीला दिला. त्या क्षणापासून पतीच्या स्वभावात फरक पडला. त्याच दिवसापासून सीमंतिनीच्या पतीने तिला मारहाण करणे बंद केले. तो तिच्यावर प्रेम करू लागला. सीमंतिनीला खूप आनंद झाला. सीमंतिनीने मोठ्या भक्तिभावाने आणि श्रद्धेने जय श्री लक्ष्मी माता जय श्री वैभव लक्ष्मी मातेचे व्रत 21 शुक्रवारपर्यंत केले. मातेने सांगितल्याप्रमाणे 21व्या शुक्रवारी उद्यापन करून 7 स्त्रियांना जय श्री लक्ष्मी मातेच्या संपूर्ण व्रताची पुस्तिका एक एक भेट म्हणून दिली. त्यानंतर मातेच्या धनलक्ष्मी स्वरूपातील फोटोला मनोभावे वंदन करून पुढील प्रार्थना केली. हे माते धनलक्ष्मी माते, मी तुझे भक्ती जय श्री लक्ष्मी माते वैभवलक्ष्मी मातेचे व्रत भक्तिभावाने पूर्ण केले आहे. हे माते, तू आम्हा सर्वांचे कल्याण कर, माझ्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण कर, गरिबांना संपत्ती दे, पुत्रिकांना पुत्र दे, सौभाग्याचे सौभाग्य अखंड ठेव, कुमारिकांची इच्छा पूर्ण कर, तुझे व्रत करणाऱ्यांना सुखी ठेव, आम्हा सर्वांना सत्वशील बनव. यानंतर सीमंतिनीने लक्ष्मीमातेच्या धनलक्ष्मी स्वरूपातील फोटोला वंदन केले. फोटो डोळ्याला लावला. सीमंतिनीने शास्त्रशुद्ध पद्धतीने व्रत केल्याने तिला लगेच फळ मिळाले. तिच्या पतीने वाईट मित्राची संगत सोडली. त्याच्या वागण्यात राहण्यात सुधारला. तो पुन्हा पहिल्यासारखा भरपूर कामधंदा करू लागला. लक्ष्मीमातेच्या या लक्ष्मी मातेच्या जय श्री वैभव लक्ष्मी मातेच्या माता संपूर्ण व्रतामुळे त्याला अपेक्षेपेक्षा जास्त संपत्ती मिळू लागली. त्याने सीमंतिनीचे गहाण ठेवलेले दागिने लगेच सोडवून आणले. घरामध्ये पूर्वीसारखे सुख समाधान, शांती, संपत्ती लाभून आनंद झाला. सीमंतिनीने केलेल्या जय लक्ष्मी मातेच्या संपूर्ण व्रताचा प्रभाव आसपासच्या सर्व स्त्रियांवर पडला. त्यांनी व्रत सुरू केले. हे वैभव लक्ष्मी माते, माझे तू ज्याप्रमाणे सीमंतिनीला फळ the less ना, तसेच फळ सर्वांना दे, सर्वांच्या इच्छा पूर्ण कर. श्री वैभव लक्ष्मी माते तुझा त्रिवार जय जयकार असो. तर नमस्कार मंडळी, इथं आपण वैभव लक्ष्मी व्रताची कहाणी वाचलेली आहे. तर वैभव लक्ष्मी व्रताच्या प्रभावाने कोणाकोणाचे काय काय झाले हे आपण बघू शकतो. तर इथे या पुस्तकामध्ये पुढं प्रत्येकाचे अनुभव बऱ्याच जणांचे दिलेले आहेत. तर लॉटरीचं तिकीट लागलेलं आहे वैभव लक्ष्मीच्या प्रभावाने. तर ही होती वैभव लक्ष्मीची कथा. तर कोणाच्याही कुठल्याही इच्छा असतील, अपेक्षा असतील तर त्या पूर्ण होत नसतील तर नक्कीच तुम्ही जरूर वैभव लक्ष्मी व्रत करा आणि तुमच्या अपेक्षा इच्छा पूर्ण होतील. तर लक्ष्मीचरणी प्रार्थना करते. तर तुम्हाला ही व्रताची कहाणी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा लाईव्हसोबत. तोपर्यंत पाहत राहा, चॅनेलला सबस्क्राईब करा. Bye everyone. ओम जय श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदया. ओम जय श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदया. चला आता देवीची आरती करून देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. चला पुन्हा भेटूया अशाच एका छानशा लाईव्हसोबत. Bye everyone.